भावांनो, आपण आलोय आपल्या धरणावर आपण पकडायला मासे. कोकणाचं चढत्या पाण्यात आपण वर मासे धरणार आहे तिकडे पलीकडे. हे आमचे मेंबर. आता आम्ही सगळं साहित्य घेऊन निघालेलो आहे. बघूया काय लागतंय का आपल्याला.
छोटी है थोड़ी. बोलते नहीं लेना, लेना पड़ेगा इसको भी.
हे चिंबोरी, चिंबोरीची आंबोली.
व्यू देखो, व्यू व्यू देखो भाई.
लवकरच आपण पोचणार आहे आपल्या जागेवर मित्रांनो.
त्या तिथून आम्हाला कष्ट करायला लागते माशांसाठी फक्त. यहाँ पर हम
ए बारीक आहे साईज भावांनो.
कसं आहे, आपण आहे कोल्हापूरचं, रांगडी भाषा आपली मराठी. आता आम्ही निघाली घरी, पाऊस लय आहे. साथीदार काही थांबत थांबायचं नाव काढणार आमचं.
आज काहीतरी थांब.
हे बघा मित्रांनो, कसा पाण्यात आलेला आहे. मासे काय आम्हाला आज भेटले नाहीत, तर आता आम्ही दुसऱ्या बंधाऱ्यावर चाललेलो आहे. तरी बघूया आता दुसऱ्या बंधाऱ्यावर काही मासे भेटतायत का. तरी आमच्या दोन पाणी लय वाढलेलं आहे. हे बघा कशी चालत येते. आता आम्ही दुसऱ्या बंधाऱ्यावर फिशिंग साठी चाललेलो आहे. बघूया दुसऱ्या बंधाऱ्यावर काय मासे गावतायत का. हे जे घे घे चपातीवरल्या तर नाव टाकू.
हो, आता आलोय आपल्या धरणावर. हे दोन नंबर धरण आहे आपलं. इथं सगळ्यात मोठं मासे भेटतात आपल्याला. आणि आता लगेच सांडत पाणी पडणार आहे, बघू शकताय.
मित्रांनो, आपल्या फोनची चार्जिंग संपल्यामुळे आपल्याला व्हिडिओ बनवता आला नाही, पण आपल्याला एवढे मासे गावले. धन्यवाद.